जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राचे भूषण म्हणजे येथे असलेले गडकिल्ले आणि अशा बऱ्याच गडकिल्ल्यांची माहिती तुम्हाला असेलच. काही किल्ले तुम्ही पाहिले असतील, काहींचे ऐकून तुम्हाला माहिती असेल. परंतु मित्रांनो, आज या महाराष्ट्रामध्ये असे काही गडकिल्ले आहेत की ज्यांचा इतिहास तर सोडा, पण नावंसुद्धा लोकांना माहिती नाहीत. आणि असाच एक किल्ला आम्ही आज घेऊन आलो आहे, तो म्हणजे निवतीचा किल्ला. मित्रांनो, निवती हे ठिकाण मालवणपासून जवळपास एक 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि तुम्हाला मग जर निवतीला यायचंच असेल तर मालवणमधून परुळे गावासाठी एक बस भेटते आणि तिथून पुढे परुळेतून तुम्हाला निवतीसाठी बस पकडावी लागते. तशी निवतीला बसेसची संख्या थोडी कमी आहे, तर त्यासाठी तुम्हाला दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही रिक्षाने येऊ शकता परुळे गावातून. परुळे ते निवती असं जास्ती काही अंतरही नाही आहे, 7 ते 8 किलोमीटर अंतर असेल. तिथे राहण्याची सोय म्हणाल तर घरगुती राहण्याची सोय आहे, जेवणाची घरगुती सोय आहे. शिवाय किल्ल्यासोबत एक सुंदर असा इकडे तुम्हाला बीचही पाहायला भेटेल. हा निवतीचा बीच आहे, अतिशय सुंदर असा. हा तुम्ही पाहतायत निवतीचा बीच, समुद्राची अथांगता, अरबी समुद्र हा. मित्रांनो, आपल्यासोबत आहे आपला एक छोटासा मित्रपरिवार. मित्रपरिवारातील सदस्य निलेश गंधाळ, गोपाळ वागलगावे, पंकज चेके, राजेश टक्के, संदीप कमलाकर आणि
सूरज
सूरज आणि शूटिंग करणारा ग्रुपमधला महत्त्वाचा सदस्य असा मिस्टर Kiran Mengale. हे आहेत Kiran Mengale.
आणि आपल्या गड भेटीचे समालोचक वैभव टिबे.
निवतीचा किल्ला हा शिवछत्रपतींनी सागरी किनारपट्टीच्या सुरक्षिततेसाठी तसेच येथील सागरी व्यापारावरती वचक ठेवण्यासाठी हा बांधला किल्ला. किल्ल्याचा इतिहास सांगायचा झाला तर शिवकाळानंतर हा किल्ला सावंतवाडीकर सावंतांच्या ताब्यात गेला. त्यानंतर सन 1748ला हा किल्ला इस्माईल खान हा पोर्तुगीज सेवक याने हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर सन 1787ला करवीरकर छत्रपती यांच्या ताब्यात गेला. पुढे सन 1803ला परत सावंत व 1818ला परत इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. तर मित्रांनो, हा किल्ल्यावरती तुम्हाला अजूनही थोडे अवशेष पाहायला मिळतात. बुरुजाचे थोडे अवशेष आहेत, पूर्णतः झाडी वाढलेली आहे. हे बुरुजाचे अवशेष तुम्ही पाहत आहात.
इकडे थोडेफार अवशेष आहेत. हे आहेत बुरुजाचे अवशेष. थोडंफार बांधकाम अजूनही शिल्लक आहे त्या काळातलं, शिवकाळातलं. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलेलो आहोत निवतीच्या किल्ल्यावरती. तसा हा किल्ला थोडा दुर्लक्षित झालेलाच आहे. इकडे जास्ती काही अवशेषी, फक्त थोडेफार असे अवशेष आता शिल्लक राहिलेले आहेत. त्यातलाच एक म्हणजे हा बुरुज. बुरुजाची अवस्था खूपच नाजूक अशी झालेली आहे, पूर्णतः ढासळलेला हा बुरुज. तसेच दुसऱ्या बाजूला हा खंदक आहे, त्याची 20 बाय 10चा असा असावा खंदक. झाडी वाढल्यामुळे तुम्हाला आता जास्ती काही पाहता येणार नाही, परंतु तिकडे असे थोडेफार तिथे थोडेफार अवशेष दिसत आहेत खंदकाचे, इकडे थोडेफार दिसून येत आहेत.
बस बस. मित्रांनो, निवती किल्ल्याची थोडीफार तटबंदी शिल्लक आहे, त्यामधले आपण काहीसे भाग समजून घेऊया. हे जे आपल्याला दोन हे दिसत आहेत, देवळी टाईप दिसत आहेत, तर याला जांग्या असं म्हणतात. जांग्या याचा उपयोग असा व्हायचा की जेव्हा काही आपण <clears throat> शत्रू वगैरे आक्रमण करेल, खालून वरती आक्रमण करेल, तर त्याचे डायरेक्टली आपल्याला बाण किंवा गोळ्या वगैरे डायरेक्टली किल्ल्यावरती येऊ नये, पण आपण त्याच्यावरती थेट आक्रमण करू शकतो. यामुळे याचा आकार असा बांधण्यात आलेला आहे की डायरेक्ट आपण खाली आक्रमण करू शकतो, पण खालून वरती होऊ शकत नाही. याला जांग्या असे म्हणतात.
तर अवशेष आजही इकडे पाहायला भेटत आहेत. ही किल्ल्याची तटबंदी आहे, खूपच झाडी वाढलेली आहे त्याच्यावरती. हे थोडेफार अवशेष तुम्हाला पाहायला भेटत आहेत. बहुतेक हा बालेकिल्ला असावा आणि पूर्णतः ढासळलेला आहे. थोडे अवशेष शिल्लक आहेत याचे. आत ही भरपूर झाडी वाढलेली आहे. हे आतून केलेले चित्रण इकडे पूर्ण ढासळलेलं आहे.
आपण आता हे जे चलचित्र बघितले ते निवती किल्ल्यावरून दिसणारा एक अनमोल नजराणा असं म्हणता येईल आपल्याला. आणि हे जे दिसतंय आपल्याला ते दुसरं तिसरं काही नसून समुद्रात बुडालेल्या पर्वताची शिखरं असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपण जर पूर्वीचा जर भूगोल बघितला तर पृथ्वीवर सलग 50,000 वर्ष पाऊस पडत होता आणि समुद्रात आता हे जे शिखर आहे हे आपले जे भारत देश आहे हा पूर्वीच्या काळी ऑस्ट्रेलियाच्या त्या भागात होता. पण प्रत्येक वर्षी ही प्लेट म्हणजे आपण याला जी प्लेट म्हणूया ही प्लेट सरकत सरकत येऊन आता आपण ह्या पोझिशनला आलो आहोत. तर आता आपण जर व्यवस्थित आपण दरवर्षी अभ्यास केला तर एव्हरेस्ट शिखराची उंची दरवर्षी काहीतरी सेंटीमीटरनं वाढते. त्याचं कारण हेच की ही प्लेट अजूनही तिकडे सरकत आहे. आणि हा समुद्र बनायचं कारण म्हणजे 50,000 वर्ष पृथ्वीवर पडणारा पाऊस. पूर्वीच्या काळी इथं सगळं हे जे हे आहे हे कठीण अग्निजन्य खडक म्हणजे लावारसापासून तयार झालेला हा सगळा खडक इथे आपण बघू शकतो.
बुरुज आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याची थोडी अवस्था थोडीशी चांगली म्हणावी लागेल एका बाजूने पाहिलं तर. थोडी झाडं उगवलेली आहेत. आता हा असा निवतीचा किल्ला, फारच थोडे असे अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. आपल्या पुढच्या पिढीला हे देखील पाहायचं सुख मिळेल की नाही हे सांगता येत नाही आहे. त्यासाठी आपणच काहीतरी पावलं उचलायला हवीत आणि या किल्ल्यांचं, या स्मारकांचं थोडं संरक्षण करायला हवं,
बुरुजाला भेगा पडायच्या.
जेणेकरून हे आपल्या पुढच्या पिढीला पाहायला भेटतील. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो!
राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय असो! विजय असो!
धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो! विजय असो! विजय असो!
रे ओम नमो पार्वती पती. हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
हर हर तुमचं आमचं नातं काय?
महादेव! जय जिजाऊ, जय शिवराय!
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
धन्यवाद.